हां, आता लग्न करायला पोरी कसं म्हणतात, मुलगा देखणा पाहिजे, दिसायला देखणा पाहिजे, परत त्याला सर्विस पाहिजे. दुसरा मुद्दा काय, त्याला घरदार स्वतःचं पाहिजे, त्याच्याजवळ बँक बॅलेन्स पाहिजे आणि शेवटचा मुद्दा, कुटुंब लहान पाहिजे. जर तुझ्या नशिबात मोठ्या कुटुंबातलाच जर असेल तर मग ते आणि शेतकरीच जर असेल तर चुकून दुसऱ्या संग, लहान कुटुंबातल्या संग लग्न केलं तर काय हाल होते हे बघितलं का? मागं सांभाळायला तरी कोणतरी पाहिजे ना. आता मी रोज पेपर वाचते, माझ्याकडे पेपर आहे, मोबाईल आहे, मोबाईलवर रोज बघते मी सगळं. लग्न झालेलं ते नवरा बायको देवाला गेले तर मधीच त्यांचा ॲक्सिडेंट झाला. तिसऱ्या दिवशी त्यांचं ॲक्सिडेंट होऊन दोघंजण दवाखान्यात झाले का नाही अजून? काय उपयोग ते नवरा चांगला बघितलेला आणि काय केलेला? त्यापेक्षा आईबाप जे बघून देतील ना चांगलं, त्यांच्यासंग लग्न करा आणि कष्ट करायची ताकद ठेवा. कष्ट करायचे. कसं होतं आहे, कष्टाला फळ भेटतं, तसं मस्तीला नाही भेटत. मस्तीला काय भेटतं माहिती आहे ना? <clears throat> म्हणून कष्ट करायचे ताकद ठेवा आणि कष्ट करायचे, जसं असेल तसं त्या ह्याला हे करायचं. आणि मस्ती जर केली तर मग ते तुम्ही पेपरला वाचतायत, मोबाईलवर बघतायत, लग्न झालं की 4 दिवसात ॲक्सिडेंट. मुलगा चांगला बघितला, देखणा बघितला, नाकशार गोरा पान चांगला बघितला, पण ते ॲक्सिडेंट झाला, झाला का ते विद्रूप? हं, असे लय मी बघितले ते. पण म्हणून आणि हां, ते लग्नात खर्च करण्यापेक्षा ते DJ लावायचा, नाचायचं, हे सगळं करायचं, त्यापेक्षा पुढच्या आपल्या आयुष्यभर पुरल असं पैसे ठेवा ना. हं, आम्हाला नको म्हणायचं ते. साधं लग्न करा, असं काहीतरी हे करा. कसा वाटला आधीचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. चुकलं असलं तरी सांगा आणि बरोबर असलं तरी सांगा. काय म्हणून मी हे सांगितलं आहे. तुम्हाला पटत असेल तर बघा आणि कमेंट करा.